लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या तरविंदर सिंह मारवा व भाजप विरोधात सोलापूर शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शहराध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार यांच्या नेतृत्वाखाली माजी आमदार दिलीपराव माने यांच्या प्रमुख उपस्थितीत काँग्रेस भवन सोलापूर येथे निदर्शने आंदोलन करून निषेध करण्यात आला. यावेळी तरविंदर सिंह मारवा आणि भाजप नेत्यांच्या विरोधात जोरजोरात घोषणाबाजी करून निषेध करण्यात आला.
भाजप नेत्याचा, राहुल गांधीला जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या भाजप नेत्याचा. राहुल गांधी, तुम संघर्ष करो. राहुल गांधी, तुम संघर्ष करो. मोदी तेरी हिटलरशाही, भाजप तेरी हिटलरशाही, मोदी तेरी हिटलरशाही, अरे भाजप तेरी हिटलरशाही, अरे मोदी तेरी तानाशाही. या भाजप सरकारचं करायचं काय? या फडणवीस सरकारचं करायचं काय? मोदी सरकारचं करायचं काय? भाजप तेरी तानाशाही, अरे मोदी तेरी तानाशाही. नरेंद्र मोदी मुर्दाबाद, भाजप सरकार मुर्दाबाद.
यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे म्हणाले, देशद्रोही नथुराम गोडसे आणि त्यांच्या साथीदारांनी गांधींचा खून केला. आज पुन्हा त्याच देशद्रोह्यांची पिलावळ संविधानाची रक्षा करणाऱ्या मागासवर्गीयांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी झटणाऱ्या हुकुमशाही आणि दडपशाहीच्या विरोधात आवाज उठवणाऱ्या, भारतात लोकशाही राहावी यासाठी अथक प्रयत्न करणाऱ्या विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची हत्या करण्याची गोष्ट करत आहेत. राहुल गांधी या धमक्यांना घाबरणारे नाहीत, उलट अजून जोमाने जनसेवा करतील, त्यांचा आवाज बुलंद करतील. स्वर्गवासी महात्मा गांधी, स्वर्गवासी इंदिरा गांधी, स्वर्गवासी राजीव गांधी यांचीही हत्या झाली. देशासाठी त्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. गांधी मरत नाही, मरणारही नाही. त्यांचे विचार हजारो लाखो गोडसे आणि त्यांची पिलावळ आली तरीही संपवू शकणार नाही. देशात सध्या गोडसेंचे उदात्तीकरण सुरू आहे. त्यांचेच विचार मानणाऱ्या लोकांचे सरकार आहे. सत्ताधारी भाजपचा पाठिंबा असल्याशिवाय ही पिलावळ अशी गरळ ओकू शकत नाही आणि इतका माज करू शकत नाही. राहुल गांधी यांच्या हत्येची भाषा करणाऱ्या तरविंदर सिंह मारवा याच्यावर गुन्हा दाखल करून ताबडतोब अटक करून कडक कारवाई करण्यात यावी. या निदर्शन आंदोलनात प्रदेश यंग ब्रिगेडचे अध्यक्ष सुदीप चाकोते, महिला अध्यक्ष प्रमिला तुपलावंडे, सुशीला आबुटे, प्रवक्ते अशोक निंबर्गी, रियाज हुंडेकरी, दत्तू बंदपट्टे, भीमाशंकर टेकाळे, अनिल मस्के, तिरुपती परकीपंडला, एन के क्षीरसागर, लक्ष्मीकांत साका, वसीम पठाण, नूर अहमद नालवार, प्रवीण वाले, श्याम केंगारे, शिवशंकर अजनाळकर, रेखा बिनेकर, संघमित्रा चौधरी, शोभा बोबे, करीमुनिसा बागवान, चंदा काळे, सुनीता बेरा, ज्ञानेश्वर जाधव, राजेश जंपले, शिवाजी साळुंखे, अभिलाष अच्युगटला, मुमताज शेख, स्वप्नील आठवले, मल्लेश सूर्यवंशी, गेनसिद्ध मोठे, हर्षदीप गायकवाड, दत्तात्रय गजभार, मल्लेश पिल्लोलू, इब्राहिम कलबुर्गी यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
इंदिरा गांधीप्रमाणे तुमची देखील हत्या करणार करण्यात येईल. राहुलजी गांधी यांना जीवे मारण्याची धमकी अरविंद सिंग यांनी दिलेली आहे. हे भारतीय जनता पार्टीचे नथुराम गोडसे यांचे पिलावळ आहेत. त्यामुळे महाराष्ट्रभरात, देशभरात आज आंदोलन होत आहे. राहुलजी गांधी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ है. राहुल गांधी कुणाला घाबरणार नाहीत. ह्या देशासाठी प्राण गेले तर चालेल, पण असल्या धमक्याला कधी ते भीती घालणार नाहीत. ह्याच्या पुढे जोरदार ह्या देशाची ते सेवा करतील.
कशा प्रकारचं तुम्हालाही उडवण्यात येईल किंवा तुमची हत्या करण्यात येईल. या लोकशाही देशामध्ये अशा प्रकारचं जाहीरपणे वक्तव्य करणं हे किती निषेधार्थ आहे. म्हणून आम्ही सगळे ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचा आणि नानाजी पटोले साहेब, आदरणीय आमच्या खासदार सुशीलराव शिंदे साहेब आणि खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही आंदोलन करतो आणि या निषेधार्थ आम्ही सगळ्यांनी सभा घेतलेली आहे. तर मला विनंती करते की ताबडतोब त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि राहुल गांधी कधी भेणार नाही, पण आपण दक्षता म्हणून आपण.
आज काँग्रेस पक्षाच्या वतीने आमचे नेते माननीय राहुलजी गांधी यांना स्वर्गीय इंदिरा गांधी यांच्याप्रमाणे संपवण्याची धमकी देणाऱ्या भाजपाचा आमदार तरविंदर सिंग यांच्या निषेधासाठी आम्ही आज एकत्रित झालेलो आहोत. भारतीय जनता पार्टी, संघ परिवार आणि नथुराम गोडसे प्रवृत्ती ही या देशाला नवीन नाही. देवेंद्र फडणवीस साहेब मागच्या दोन तीन वर्षापूर्वी ज्या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेला कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती बिघडलेली आहे, हे बनाना रिपब्लिक आहे अशा प्रकारची टीका देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं होतं. मी आज माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विचारू इच्छितो, त्या काळचे बनाना रिपब्लिक खरं की आत्ताचं बनाना रिपब्लिक खरं, या प्रश्नाचं उत्तर आता आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं पाहिजे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.